नमस्कार मित्रांनो, मी विशाल बरोबर Kokancha Suputra या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर काल मुंबईवरनं येईल, शेवटचा दिवस होतो, भात लावतो, भात वगैरे आता लावून झाला. आता तर गरे खा तळलेले गरे खाऊची सगळ्यांना काही इच्छा झाली. तर आज आमच्या घरात तळलेले गरे बनणार आहोत. ते तळलेले गरे ते कसे तळतात, काय करतात ते तुमका मी आता दाखवणार आहे. तळलेले गरे म्हणजे कोकणातली अशी सुप्रसिद्ध रेसिपी आहे. ते आता नाही मला तरी कोकणात नऊशे रुपये किलो प्रमाण ती आता जाता, म्हणजे किलोनी विकली जाता. तर त्यामुळे विचार करा ती काय कशी म्हणजे किती चवदार असतात ती. तर कोकणात इला इल्यावर तळलेले गरे खाऊची पाऊस पा बाहेर पाऊस लागता आणि तळलेले गरे खाऊची ती मजाच वेगळी असता. त्याच्यामुळे तुमका मी आता आमच्या आता घरात तळलेले गरे करणार आहोत. ते खाऊ केव्हा खाऊक म्हणजे आधी बनवूया, नंतर खाऊया. आधी तुमका दाखवतोय कसे बनवतात, काय करतात ते तुमका माहिती असात तरी माहीत नाही तरी म्हणजे ज्यांका माहिती नाही तिने घरी ट्राय करा, मस्त लागतं अशी. चला तर जाऊया आपण तळलेले गरे कसे करतात ते बघूया. घरात आता ते बहिणी वगैरे बाहेर आता गरे वगैरे कापतात, ते बघूया ते काय करतात ता. चला बाहेर असं मस्तपैकी पाऊस लागता आज, आज दिवसभर पाऊस हा. हवामान खात्याने सकाळी मेसेज पण पाठवलेलो हा. कोकणात सिंधुदुर्गात आता सलग पाऊस लागणार आहे. मस्तपैकी व्हाळाक आमच्या पाणी पण इल्ला बघा.
गेल्या पंधरा दिवसातून आजच पाऊस लागतोय आणि पाऊस शेतीला पाऊस योग्य असा पाऊस लागतोय आज आहे.
लोकांका पाणी नाही होती त्यांका पाणी केलेली आहे. आणि अकडे आमचो गरे तळण्याचो ह्यो पहिलो पार्ट चालू झालेलो हा. हया मगाशी जाऊन फणस आणलेले हत, चार फणस आणलेले होते, एक फणस का फोडून झालेलो हा. याकडे fansache gare काढण्याचं काम चालू हा. ही ते पहिले फणस फोडून पहिले असे गरे काढूचे लागतात, तेव्हा तळलेले गरे खाऊक भेटतात. त्याच्यानंतर अजून पुढे काय ना काय करूचा हा. हे आमचे काका येऊन आज दहा दिवस झाले गावावर येऊन, मुंबईवर येऊन मजा करतात नुसती. हेंका कोण म्हणा मुंबईवर इल्ली होती.
हा बेस्ट सीझन, एकदम छानपैकी सीझन आहे आणि ह्या सीझनला सर्वांनीच गावाला यावं असं मला पण वाटतंय. त्यामुळे मी आता ठरवलंय की दरवर्षालाच आपण गावाला यायचं ह्या सीझनला.
अरे वा,
शेती करायला मिळते, त्याच्याबरोबर शेतीतला अनुभव मिळतो आणि प्रकृती पण नीट होते. एकदम फॅन्टॅस्टिक.
<laughs> इल्यावर नाही ना भात भरपूरच लावलेला दिसता माका. <laughs>
भात नाही पण आठ दिवस काय तर करता ना मेरधार कोण कोपरो काय तर चालू आहे ना.
हो ता झाला. इकडे हे आमच्या बहिणी तळलेले गरे होय झाले ऐकलास, म्हणून यो आता बेत आखलेलो हा.
पण
म्हणून त्याका गळे पप्पाने झाले पहिले गरे सोलू ककडे बस, नंतर तुका गळे तळलेले गरे भेटते.
हे असे, हे बघा, हे असे पहिले गरे काढूचे लागतो, घोटी वेगळे.
आजचा हा मोसम चांगला आहे, आजचा दिवस चांगला आहे आणि सकाळपासून पाऊस धोधो येतोय आणि त्या धोधो पावसामध्ये अगदी तळलेले गरे खायला ना कुरकुरीत कुरकुरीत एकदम मजा येईल, एकदम भारी.
आयला.
बघा तुम्ही पण करून बघा, एकदम छान एकदम. आणि तो बेत ह्या मुलीने ठरवलाय.
ही आमची लाडकी बहीण इलिया मुंबईवरनं चेडू इला, ह्या वाया आणि ता वाया.
हिरवं फणस जाणार आहे बाजारात.
असे गरे काढूचे लागतात, पण हिरवे गार नुसते गरे. हम बघितलं काय दीपाली?
पिकलो रे,
हा
पिकत येत आहे.
वयो तुका वयो काय
पिकलो फणस.
पिकत इल्लो काय फणस?
हं
पिवळो दिसता.
पिकत येत म्हणजे जून आहे, चांगलं आहे ते.
पिकलो.
मस्त पैकी बाहेर पाऊस लागता,
आजचा मोसम चांगला आहे.
एक नंबर नुसतं धरलो पण हा पाऊस.
घे. कापून घे.
तरी अजून याचा किती काम बाकी आहे? पहिला अजून काय काय करू लागता हो?
हा, ते घरातील बारीक एकदम कापू होय.
पण आधी काढलाच नाही ते,
हा, काढून झाल्यावर कापू होय, नंतर त्यातले गोटियो काढू गयो, नंतर तळू गयो.
त्याच्यानंतर खाऊक भेटले.
हा, त्याच्यानंतर खाव.
म्हणजे अजून किती वेळ जाय?
एक तास जाय साधारण.
अरे बापरे, म्हणजे आजचो बेत एका तासाचो बेत हा मनाचा.
हा
सुंदर
ढीग हाताक लागत ना, तेल लावला काय केला ढीग हाताक नाही कसो लागत तुमच्या?
हा,
ढीग तो तुमच्या हाताक लागत नाही कसो?
त्याका तेल लावच्या लागत्या खोबरेल ते.
म्हणजे हाताक ढीग लागत ना, तेव्हा त्यांच्या हाताक बिताक ढीग नाही लागत.
हा, हाताक डीग लागत नाही.
आता डीक भरपूर येतो तसा.
हात चिक चिकचिकीत होतात ना.
हो, ठिकाणे ते हे होतं, डिंक लागून त्याचा हात चिकचिकीत होतात. पण आम्ही पहिलंच तेल लावलेलं आहे, खोबरेल तेल लावलेलं आहे, त्यामुळे हाताला तो डिंक लागत नाही आहे आणि इझिली हे होत आहे काढणं.
नाही बरोबर, सगळ्याची आयडिया
त्याच्यामुळे जर तुम्ही खायला जाल ते
म्हणजे त्या आधी सांगायचा लागत त्यांका की बाबा घरे काढूच्या अगोदर पहिले ते हाता हातांका तेल लावा म्हणून.
तर तेल लावू भया, आता एकदमच का काढूक जाशा तर हाताक डिंक लागणार, तसा नको.
एक परातभर आता गरे काढून झाले ह,
हा, त्याचे आता बारीक बारीक स्लाइड काढणार.
सगळे गरे चारकांडामध्ये काढून झाले ह. दुसरी स्टेप म्हणजे हे असे बारीक बारीक असे त्याचे पीस करूचे लागतात. आता ही आमची आहे आणि ही बहीण बारीक बारीक आता गरे कापतात. हे बघा, हे असे बारीक बारीक जास्त जेवढे बारीक करशाल तेवढे ते आई कुरकुरीत होतात ना.
हो.
आणि जर जाड झाले तर, जाड कापले तर म्हणजे गरो नरम लागतात.
नरम होता. हम्म.
हे असे हे किती असे असे बारीक बारीक कापूचे लागतात. म्हणजे जेवढे बारीक कापशील, म्हणजे जेवढे पातळ कापशील तेवढे गरे कुरकुरीत होणार. हा गे.
होय.
हम्म, हम्म.
जेवढे बारीक कापशील तेवढे कुरकुरीत.
आणि जाड कापलंस तर जरा ते नरम सारखे लागतात काय?
नरम.
हम्म, हम्म, हम्म.
बाहेर बाहेर.
हे आता सगळे आता गरे कापू किती वेळ तरी जाय? हा, दहा पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं जाते.
आणि ह्याच्यानंतर त्याच्यानंतर काय तळूचे लागतले की अजून काय मध्ये?
हो.
हा डायरेक्ट मग तळू.
नाही तळायचे. हम्म.
अशा पद्धतीने आता तिसरी स्टेप चालू झाली आहे, तिसरी आणि शेवटची स्टेप. आता अशा पद्धतीत हे आता असे गरे तळून घेतात. आता त्याच्यात मिठाचा थोडासा पाणी टाकतात चवीसाठी. या ते अजून जरा मस्तपैकी चव येऊसाठी. उकळ येईल बघा. मिठाचा पाणी किती टाकूचा?
जेवढं तुम्ही घालताय त्याच्यावरती आहे. आणि मिठाचं प्रमाण.
चवीपुरता, म्हणजे चव जेवढी लागत तेवढी तुमका होया तेवढा मीठ टाकायचं. मिठाचा पाणी, मिठाचा पाणी केला दाखव जरा, दाखव
हो. दोन चमचा पाण्यात मीठ, चमचा मीठ टाकलं त्याच्यात.
सरळ सरळ दाखव जरा. असं मिठाचं पाणी करून घेतलेला त्यांना, दोन चमचे मीठ टाकून पाणी करून घेतलं.
दोन चमचे मीठ टाकलं. हो, खूप खारट आहे ते.
हम्म, हम्म.
मग टाकता वेळी चव घेऊनच टाकावी.
Okay okay. पोरग्यानं बाबा गावात येऊन बाबा काहीतरी केलं, तळलेले गरे.
शेती केलंय मी.
हा बाबा शेती पण केल्या ना. अशा पद्धती हे किती किती वेळा बाजार बाकी अजून भाजलं काय काय?
हो, ते काय भाजून भाजून ठेवलं.
अरे हा हे बघा, हे असे हे तळे गरे हे बघा, हे असे तयार होतात. हे बघा कुरकुरीत, किती कुरकुरीत झालेत ते बघा.
कुरकुरीत.
ही खाऊची मजा ना आता एक नंबर. आता आम्ही आता सगळे बसान, हम्म आता आम्ही असे बसान आता सगळेजण एक गरे खाणार आहोत.
एकदा घातले तोंडात की सारखे सारखे खावेसे वाटतात.
तर तुम्ही पण सगळ्यांनी येवा तळलेले गरे खाव. इकडे बनवता किती वेळ लागता का तळू?
पाच मिनिटं तरी लागतात. ते पावसातले आहेत त्यामुळे जास्त वेळ लागतो शिजायला.
अच्छा, असं काय. असे लाल लाल झाले की गरे काढायचे. वास पण भारी येतं ना,
हम्म. जास्त करपवायचं नाही, चव जाते त्यांना.
चव जाता. अशा पद्धतीत आमची तळलेली गऱ्याची रेसिपी तयार. हा कोकणातली चविष्ट अशी चवदार अशी. तेव्हा सर्वांनी तुम्ही पण येवा खाऊ, आम्ही पण खाताव. ओके.
बाय.